सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
काल लासलगाव शहर हादरलंय. एकतर्फी प्रेम प्रकरणातून उभा राहिलेल्या वादाचा शेवट थेट हत्येत झालाय. लासलगाव रेल्वे स्टेशन परिसरामध्ये वीस वर्षीय कुंदन नरेश पायरीवर कोयत्यानं जीवघेणा हल्ला करण्यात आलाय. हा हल्ला अल्पवयीन मुलीच्या नातेवाईकांनी केल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. गंभीर जखमी अवस्थेमध्ये कुंदनला जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय. मात्र उपचार सुरू असतानाच मध्यरात्रीच्या सुमारास त्याचा मृत्यू झालाय. या प्रकरणी मनमाड लोहमार्ग पोलीस ठाण्यामध्ये पाच जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. यापैकी तीन आरोपींना पोलिसांनी अटक केली असून उर्वरित आरोपींचा शोध सुरू आहे. या घटनेनंतर छत्रपती संभाजीनगर लोहमार्ग विभागाच्या पोलीस अधीक्षक स्वाती भोर यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली आहे. दरम्यान या हत्येमुळे संपूर्ण परिसरात प्रचंड संताप उसळलाय. मैताच्या नातेवाईकांसह मित्रपरिवारानं तातडीने उर्वरित आरोपींना अटक करण्याची मागणी केली आहे. यासाठी नाशिक ग्रामीणचे पोलीस उपअधीक्षक आदित्य मिरखेलकर यांना निवेदन देखील देण्यात आलंय. आरोपींना लवकरात लवकर अटक न झाल्यास रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याचा इशारा देत आज शुक्रवार दिनांक एकोणावीस सप्टेंबर रोजी लासलगाव बंदची हाक देण्यात आली आहे. अझहर कादरी, nashik news, Nashik.
Nashik मनपा हद्दीतील करदात्यांना सूचित करण्यात येते की दोन हजार पंचवीस सव्वीस या वित्तीय वर्षांचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची थकबाकीसह चालू मागणी रक्कम एक रकमी भरणा केल्यास शास्ती व इतर फी मध्ये सवलत देण्यात येणार आहे.
एक सप्टेंबर ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास पंच्याण्णव टक्के सूट, तर एक नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत भरल्यास पंच्याऐंशी टक्के सूट मिळेल. नाशिक महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागाद्वारे जनहितार्थ प्रसारित.